राज्यातील शेतकऱ्यांसाठी संध्याकाळच्या सुपरफास्ट महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण सुरुवात करूया. कापूस बॅग पुरवठादाराला नोटीस, स्मार्टच्या अंमलबजावणी कक्षाकडून दंडात्मक कारवाई, शेतकऱ्यांना फसवू नका. वाळू उत्खननाच्या परवान्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना, गौण खनिज उत्खननासंदर्भातील अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना असणारे अधिकार आता जिल्हाधिकाऱ्यांना देण्याचा निर्णय महसूल विभागाने घेतलेला दिसत आहे. इंद्रायणी स्वच्छतेचा प्रकल्प पूर्ण करणार, आळंदी येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. रिचार्ज होण्यासाठी मी संतांच्या दर्शनाला येतो, देवेंद्र फडणवीस. सफरचंद शेतीविषयी उद्या कार्यशाळा. महाराष्ट्रातील हवामान बदलांचा विचार करता सफरचंदाची शेती हा शेतकऱ्यांसाठी वेगळा पर्याय होत आहे. दिल्लीत या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडू, चर्चा करून तातडीने सोडू, मंत्री कोकाटे यांना राज्यातील तसेच इतर प्रश्नांसंबंधित केंद्रीय कृषी मंत्र्याचे आवाहन. रामदऱ्यामध्ये जानेवारीत कृष्णा खोऱ्याचे पाणी, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची महत्त्वाची माहिती. चंद्रपूर जिल्ह्याला 4 वर्षांनी मिळाला विहिरीचा निधी. सिंचन क्षेत्रात वाढ व्हावी यासाठी राज्य शासनाने सिंचन विहिरीचा धडक कार्यक्रम हाती घेतलेला आहे. 18 वर्षाखालील मुलांना सोशल मीडियावरील खाते उघडण्यासाठी त्यांच्या पालकांची परवानगी घ्यावी लागणार, तरच त्यांना आपलं खातं उघडता येणार. राज्यात थंडी वाढायला सुरुवात, काही भागात तापमान 10 अंशाच्या खाली. पुढील 2 ते 3 दिवसामध्ये अजून तापमान खाली जाण्याची दाट शक्यता. बच्चू कडू यांचा दिव्यांग कल्याण मंत्रालय अभियानाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा. मंत्रालयाचे काम सुरू न झाल्यामुळे नाराजी, सुरक्षा काढण्याची विनंती त्यांनी शिंदेंना केली. गडचिरोली चंद्रपूर वनवृत्तांत आदिवासींच्या 14 पदांची भरती, पदभरतीच्या वनवासाला फुटली वाचा, 6 व 7 जानेवारीला परीक्षा. तर शेतकरी बांधवांनो, ह्या आहेत आजच्या महत्त्वाच्या ठळक आणि झटपट बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.